आपण सुंदर दिसावं असं कोणाला वाटत नाही. प्रत्येकाला आपण सुंदर दिसावं असं वाटत असतं आणि त्यासाठी वेगवेगळ्या सौंदर्य प्रसाधनांचा वापर केला जातो. परंतु कितीही सौंदर्य प्रसाधनांचा वापर केला तरी सुद्धा जर तुमच्या डोळ्याच्या भोवती डार्क सर्कल असतील तर त्यामुळे तुमच्या सौंदर्याला अडथळा उत्पन्न होतो. त्यामुळं हे डार्क सर्कल कमी करण्यासाठी सुद्धा वेगवेगळ्या प्रकारच्या क्रीम्स, सिरम यांचा वापर केला जातो. वेगवेगळ्या कॉस्मेटिक्सचा त्याच्यावर भडीमार केला जातो. काही घरगुती उपाय देखील केले जातात, परंतु कोणत्याही उपायाचा त्यावर फरक पडत नाही. असं का होतं आणि डार्क सर्कल कमी होण्यासाठी काय केलं पाहिजे हे आपण आज पाहणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा आयुर्वेदाचार्य, पंचतत्व आयुर्वेदमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. योग्य आणि शास्त्रीय माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. जर चॅनलवर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपण आयुर्वेदाच्या माहितीयुक्त जे व्हिडिओज नवनवीन टाकत असतो त्यांची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. डार्क सर्कलवर घरगुती काय उपचार केले पाहिजेत किंवा त्यावर काय ट्रीटमेंट केली पाहिजे हे जाणून घेण्याच्या अगोदर डार्क सर्कल होण्याचं कारण काय आहे हे जाणून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. डार्क सर्कल होण्यामागे बरीचशी कारणं असतात. त्यामध्ये तुमचा स्ट्रेस लेवल जास्त असेल, झोप पुरेशी होत नसेल, तुमचा आहार पोषक असा नसेल, त्याचबरोबर स्त्रियांमध्ये काही समस्या असतात त्यांच्यामुळेही डार्क सर्कल उत्पन्न होऊ शकतात. वाढत्या वयोमानानुसार सुद्धा डार्क सर्कल हे उत्पन्न होतात. आयुर्वेदानुसार जर म्हटलं तर डार्क सर्कल उत्पन्न होणं म्हणजे तुमच्या शरीरामध्ये वात आणि पित्त दोषाची दृष्टी होणं. आता हे डार्क सर्कल उत्पन्न होण्यामागे जे कारण आहे ते आपण व्यवस्थित पाहूया. स्ट्रेस लेवल जास्त असेल, मग तो मानसिक असेल किंवा कामाच्या बाबतीमध्ये असेल किंवा एन्व्हायरमेंटल स्ट्रेस असेल, कोणताही जो स्ट्रेस आहे तो आपण टाळू शकत नाही. परंतु जो स्ट्रेस आहे त्याच्यामुळे होणारे जे दुष्परिणाम आहेत ते मात्र आपण टाळू शकतो. स्ट्रेस लेवल जास्त असेल तर त्याच्यामुळे तुम्हाला शांत झोप लागत नाही. शांत झोप न झाल्यामुळे सुद्धा डोळ्यांच्या भोवती डार्क सर्कल उत्पन्न होतात. काही जणांना रात्री उशिरापर्यंत जागण्याची सवय असते आणि रात्री उशिरा झोपायचं आणि सकाळी उशिरा उठायचं किंवा दुपारी झोपायचं अशी बऱ्याच लोकांची सवय असते. परंतु त्यामुळे काय होतं, रात्रीची जी झोप असते ती आपल्या शरीरासाठी अत्यंत आवश्यक असते आणि आपल्या शरीराचं हिलिंग होण्यासाठी ती अत्यंत गरजेची असते. पण जेव्हा रात्रीची झोप कमी प्रमाणामध्ये होते तेव्हा आपल्या शरीरामध्ये स्ट्रेस उत्पन्न होतो आणि त्याच्या परिणामस्वरूप डार्क सर्कल उत्पन्न होतात. आता सर्वात प्रथम डार्क सर्कलच का उत्पन्न होतात, तर आपल्या डोळ्यांच्या भोवतीची जी त्वचा आहे ती अतिशय नाजूक असते आणि तिथे असणाऱ्या ज्या ब्लड व्हेसल्स आहेत त्या देखील खूप नाजूक असतात.
त्यामुळे सर्वात प्रथम इफेक्ट जो आहे तो आपल्याला डोळ्याभोवतीची जी त्वचा आहे तिथे दिसून येतो. वयोमानानुसार म्हणजेच वाढत्या वयोमानानुसार सुद्धा डोळ्याभोवती डार्क सर्कल उत्पन्न होतात. परंतु आजकाल बऱ्याचशा लहान मुलांमध्ये सुद्धा डार्क सर्कल पाहायला मिळतात. आता लहान मुलांमध्ये डोळ्यांच्या भोवतीची त्वचा काळवंडण्यामागचं कारण काय आहे, तर सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे न्यूट्रिशन कमी पडणं आणि दुसरी गोष्ट म्हणजे स्क्रीन टाइम जास्त असणं. या दोन्ही कारणांमुळे लहान मुलांमध्ये डार्क सर्कल दिसून येतात. आजकाल स्क्रीन टाइम हा सगळ्यांचाच जास्त झालेला आहे. कामानिमित्त असेल म्हणजे लॅपटॉपवर तुम्ही काम करत आहात किंवा बऱ्याचशा लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांचा मोबाईलचा वापर हा खूप वाढलेला आहे. त्यामुळे काय होतं की स्क्रीन टाइम हा जास्त होतो. त्यातही बऱ्याच वेळा आपण जो आपला स्क्रीन आहे त्यामध्ये आपले डोळे आणि स्क्रीनमध्ये जे अंतर आवश्यक आहे त्यापेक्षा ते अंतर कमी असतं, त्यामुळे डोळ्यांवर अतिरिक्त ताण पडतो आणि त्याच्यामुळे डोळ्यांच्या भोवती डार्क सर्कल उत्पन्न होतात. जर तुमच्या आहारामध्ये वेगवेगळ्या भाज्या, फळं यांचा समावेश नसेल तर त्यामुळे तुमच्या शरीरामध्ये व्हिटॅमिन्सची कमतरता जाणवते. आता तुमच्या शरीरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे व्हिटॅमिन्स जर कमी पडले तर त्याच्या परिणामस्वरूप सुद्धा डोळ्यांभोवती डार्क सर्कल उत्पन्न होतात. आता जे सर्वात महत्त्वाचं कारण आहे की जे बऱ्याचशा लोकांना माहीत नसतं ते काय आहे ते पाहूया. बऱ्याचशा स्त्रियांमध्ये व्हाईट डिस्चार्जचा त्रास हा जास्त प्रमाणामध्ये होत असतो आणि स्त्रिया या लक्षणाकडे दुर्लक्ष करतात. त्यामुळे काय होतं, वर्षानुवर्षापर्यंत सुद्धा व्हाईट डिस्चार्ज होत असतो, त्यावर कोणतीही ट्रीटमेंट घेतली जात नाही, त्याकडे फारसं लक्ष दिलं जात नाही. त्यामुळे काय होतं, आपल्या शरीरामध्ये धातूचा क्षय होतो. जसं पुरुषांमध्ये शुक्र धातू आहे तसा स्त्रियांमध्येही शुक्र धातू आहे आणि जेव्हा व्हाईट डिस्चार्ज होत असतो त्यावेळेस शुक्र धातू किंवा सर्वच धातू क्रमाने क्षय पावतात आणि त्याच्यामुळे स्त्रियांमध्ये डार्क सर्कलचा प्रॉब्लेम हा जास्त प्रमाणामध्ये दिसून येतो. जर तुम्ही ॲनिमिक असाल म्हणजे तुमच्या शरीरामध्ये हिमोग्लोबिनचं प्रमाण कमी असेल तर त्याच्या परिणामस्वरूप सुद्धा तुमच्या डोळ्यांभोवती डार्क सर्कल झालेले दिसून येतात. आता आपण ही डार्क सर्कल होण्याची जी काही कारणं आहेत ती पाहिली. मग डार्क सर्कल उत्पन्न होण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारची कारणं आहेत. मग एकच ट्रीटमेंट ही सर्व प्रकारच्या डार्क सर्कलसाठी उपयुक्त ठरत नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डार्क सर्कलची जेव्हा तुम्ही ट्रीटमेंट करत आहात तेव्हा निदान परिवर्जन म्हणजे ज्या कारणामुळे तुम्हाला डार्क सर्कल उत्पन्न झाले आहेत ते कारण तुम्ही दूर केलं पाहिजे. म्हणजे जर तुम्हाला झोप अपुरी होत असेल किंवा तुमचा स्क्रीन टाइम जास्त असेल, स्त्रियांमध्ये व्हाईट डिस्चार्जचा त्रास असेल किंवा तुम्हाला हिमोग्लोबिनचं प्रमाण कमी असेल, यासारखं कोणतंही कारण असेल तर सर्वात प्रथम ते कारण दूर केलं पाहिजे. म्हणजेच आपण डार्क सर्कल हे रिव्हर्स व्हायला मदत होईल. आयुर्वेदानुसार डोळे हे तेज महाभूताचं स्थान सांगितलेलं आहे, म्हणजेच अग्नीचं स्थान आहे.
आता अग्नीचं स्थान आहे म्हटल्यावर ह्या डोळ्यांचं आपल्याला उष्णतेपासून संरक्षण करायचं असतं आणि जर आपण उन्हामध्ये जात असाल तर गॉगल्स वापरायचे आहेत किंवा कोणत्याही ठिकाणी जिथे उष्णता जास्त असेल या ठिकाणी जर आपण जास्त काळ थांबत असाल तर आपण दिवसातून 2 ते 3 वेळा तरी डोळ्यांवर थंड पाणी जरूर मारायचं आहे. त्याच्यामुळे डोळ्यांमध्ये अतिरिक्त प्रमाणामध्ये उष्णता वाढणार नाही आणि डोळ्यांवर जास्त प्रमाणामध्ये ताणही पडणार नाही आणि त्याच्या परिणामस्वरूप डोळ्यांच्या भोवती जे डार्क सर्कल उत्पन्न होतात तेही उत्पन्न होणार नाही. तर डार्क सर्कल कमी होण्यासाठी घरगुती काय उपाय करायचा हे सर्वात प्रथम जाणून घेऊया. त्यासाठी तुम्ही काकडी, टोमॅटो किंवा बटाटा यापैकी तुमच्याकडे जे असेल त्याचे स्लाइस करून डोळे झाकून त्यावर ठेवले तर त्याच्यामुळे तुमच्या डोळ्यांना थंडावा मिळतो. यामध्ये असणाऱ्या व्हिटॅमिन्समुळे डोळ्याच्या भोवतीची जी स्किन आहे तिथे नरिशमेंट चांगल्या प्रकारे मिळते. त्याचबरोबर डोळ्यांच्या भोवती जी त्वचा आहे तिथे क्लिन्झिंग ॲक्शन झाल्यामुळे देखील डार्क सर्कल कमी व्हायला मदत होते. डार्क सर्कल होण्यामागचं मुख्य कारण आहे स्ट्रेस असणं आणि झोप कमी असणं, डोळ्यांवर जास्त प्रमाणामध्ये ताण येणं, हे कारण हे सर्वात जास्त असतं. डार्क सर्कल कमी व्हावेत यासाठी आयुर्वेदानुसार जर पाहिलं तर वेगवेगळ्या थेरपी आहेत, त्यांचाही तुम्ही वापर करू शकता. त्यामध्ये जर म्हटलं तर शिरोधारा आहे, नेत्रतर्पण आहे, यांचा जर वापर केला तर डोळ्यांवर आलेला जो अतिरिक्त ताण आहे तो कमी होतो, स्ट्रेस लेवल कमी होते. नेत्रतर्पण केल्यामुळे डोळ्यांना एक प्रकारे थंडावा मिळतो, हायड्रेशन प्रॉपर होतं, त्यामुळे डोळ्यांमध्ये जर ड्रायनेस असेल तर तो देखील कमी होतो आणि त्याच्या परिणामस्वरूप डोळ्यांवर ताण आलेला असल्यामुळे जे डार्क सर्कल उत्पन्न होतात ते कमी होतात. शिरोधारा केल्यामुळे स्ट्रेस कमी होतो, शांत झोप लागते आणि स्ट्रेसमुळे जर डार्क सर्कल झालेले असतील तर ते देखील कमी होतात. काही आयुर्वेदिक औषधी तेलं आहेत, त्यांचा वापर करून जर तुम्ही डोळ्यांच्या भोवती मसाज केली तर त्याने देखील डार्क सर्कल कमी होतात. कुंकुमादी तेल जर तुम्ही नियमित स्वरूपामध्ये वापरलं तर त्याच्यामुळे डोळ्यांभोवती असणारे डार्क सर्कल हे कमी होतात. त्याशिवाय जर तुम्हाला कुंकुमादी तेल अवेलेबल होत नसेल तर तुम्ही केशरची 1 किंवा 2 काड्या दुधामध्ये भिजवून त्या दुधाने जर तुम्ही डोळ्याभोवती मसाज केली तरीही चालेल, त्याने देखील चांगला रिझल्ट मिळतो. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे डार्क सर्कल कमी दिसावेत म्हणून बरेचसे जण कॉस्मेटिक्सचा वापर करतात, त्यामध्ये कन्सिलर किंवा वेगवेगळ्या गोष्टींचा वापर केला जातो. परंतु काय होतं, एकतर आपण हे जे प्रोडक्ट वापरतो यांच्यामध्ये केमिकल्सचं प्रमाण हे भरपूर असतं, त्यामुळे त्या केमिकल्सची ॲलर्जी होऊन सुद्धा किंवा त्या केमिकल्समुळे सुद्धा तुमचे डार्क सर्कल हे कमी न होता जास्त प्रमाणामध्ये वाढतात. दुसरी गोष्ट, आपल्या स्किनलाही जर तुम्ही कायम मेकअप करून कव्हर करत असाल तर मोकळ्या हवेशी संबंध न आल्यामुळे आपली त्वचा ही गुदमरल्यासारखी होते. म्हणजे आपल्या त्वचेलाही मोकळ्या हवेची गरज असते आणि आपण जर सतत आपला चेहरा मेकअपमुळे जर कव्हर करून ठेवला तर त्यामुळेही त्वचेला मोकळा श्वासच घेता येत नाही आणि त्याच्या परिणामस्वरूप डार्क सर्कल हे कमी न होता जास्त प्रमाणामध्ये वाढतात. काही जण डोळ्यांना काजळ किंवा आयलायनर जे वापरतात त्यामध्येही बरेचसे केमिकल्स यूज झालेले असतात, त्याच्या परिणामस्वरूपही डार्क सर्कल उत्पन्न होतात. त्यामुळे तुम्ही डोळ्यांच्या बाबतीत जर कोणते कॉस्मेटिक्स किंवा आयलायनर, काजळ असं वापरत असाल तर ते चांगल्या क्वालिटीचं असावं किंवा आयुर्वेदिक ब्रँड एखादा असेल तर त्याचं देखील तुम्ही वापरू शकता, जेणेकरून कोणत्याही केमिकल्सचा कॉन्टॅक्ट हा तुमच्या डोळ्याशी येणार नाही आणि त्याच्यामुळे तुमचे डार्क सर्कल कमी व्हायला मदत होईल. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे फक्त बाह्य उपचार करून डार्क सर्कल कमी होत नाही. त्यासाठी काय करायला पाहिजे? एकतर आपली लाईफस्टाईल चेंज केली पाहिजे, आपल्या आहारामध्ये बदल केले पाहिजेत. जसं की आपला आहार हा पोषक असा असला पाहिजे ज्याच्यातून आपल्याला लोह हे भरपूर प्रमाणामध्ये मिळेल अशा प्रकारचा आपला आहार असला पाहिजे. त्याचबरोबर रात्री 10 पर्यंत झोपणं आणि सकाळी 6ला उठणं हे अत्यंत गरजेचं आहे. झोप शांत लागावी यासाठी व्यायाम नियमित स्वरूपामध्ये करायचा आहे. प्राणायाम, मेडिटेशन हे देखील नियमित स्वरूपामध्ये करायचं आहे. त्याच्यामुळे तुमचं स्ट्रेस लेवल कमी होईल आणि झोपही शांत लागेल आणि डोळ्यांवर अतिरिक्त पडणारा ताण कमी झाल्यामुळे तुम्हाला शांत झोप लागेल. रात्री 8 नंतर मोबाईल, टीव्ही, लॅपटॉप यासारख्या ज्या गोष्टी आहेत त्यांच्यापासून दूर राहायचं आहे. म्हणजेच आपला स्क्रीन टाइम देखील कमी होईल आणि आपल्याला शांत झोप लागेल. स्त्रियांमध्ये व्हाईट डिस्चार्ज का होतो आहे आणि त्याच्यावर काय ट्रीटमेंट करायची याचा आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्ही पाहू शकता. सर्वात प्रथम व्हाईट डिस्चार्जची ट्रीटमेंट करायची आहे, जेणेकरून त्याच्या परिणामस्वरूप उत्पन्न झालेले डार्क सर्कल आहेत ते कमी होतील आणि ते लवकर कमी व्हावेत यासाठी तुम्ही चेहऱ्याची मसाज करू शकता. चेहऱ्याची मसाज करण्यासाठी तुम्ही तुमच्याकडे उपलब्ध असेल किंवा साई असेल किंवा दही असेल यापैकी जे असेल किंवा एखादं खोबऱ्याचं तेल किंवा इतर कोणतं तेल असेल, बदाम तेल, तर त्याचा देखील तुम्ही वापर करू शकता. दूध, दही किंवा साई, खोबऱ्याचं तेल किंवा बदाम तेल यापैकी जे उपलब्ध असेल ते घेऊन तुम्ही चेहऱ्यावर किंवा विशेषतः डोळ्याच्या भोवतीची जी त्वचा आहे तिथे मसाज करायची आहे. थोडा वेळ ते तिथे ठेवायचं आहे आणि नंतर वॉश करून टाकायचं आहे. त्यामुळे सर्क्युलेशन चांगलं होतं, त्या ठिकाणची स्किन व्यवस्थित क्लीन होते. त्याशिवाय ब्लिचिंगची ॲक्शन देखील त्यामुळे होते आणि डार्क सर्कल हे कमी व्हायला मदत होते. आजकाल जे ग्रीन टीच्या बॅग मिळतात त्या वापर केल्यानंतर आपण फेकून देतो, त्या जर तुम्ही फेकून न देता फ्रीजमध्ये ठेवल्या आणि त्या थंड झाल्यानंतर डोळ्यांवर जर त्या ठेवल्या तर त्यामुळे देखील डार्क सर्कल कमी होतात.
चहामध्ये अँटीऑक्सिडंट्स हे भरपूर प्रमाणामध्ये असतात. त्याशिवाय चहा हा कषाय रसात्मक असतो, त्यामुळे आकुंचन प्रक्रिया ही चांगल्या पद्धतीने होते. त्यामुळे डोळ्यांच्या भोवती असणारे डार्क सर्कल जे आहेत, जे की ब्लड व्हेसल्स डायलेट झाल्यामुळे उत्पन्न झालेले आहेत, ते कमी होतात. ब्लड व्हेसल्स हे आकुंचन पावतात आणि त्याच्यामुळे डार्क सर्कल कमी होतात. गुलाब पाणी देखील तुम्ही यासाठी वापरू शकता. गुलाब पाणी सुद्धा हे चांगलं ॲस्ट्रिजंट काम करतं, त्यामुळे देखील ब्लड व्हेसल्स आकुंचन पावतात. गुलाब पाणी आहे हे थंड गुणाचं आहे, शीत आहे, त्यामुळे देखील डोळ्यांना आराम मिळतो. जर तुम्ही बाहेर उन्हामध्ये किंवा उष्णतेमध्ये जास्त काळ असाल तर त्यामुळे जो डोळ्यांवर अतिरिक्त ताण आलेला असतो तो देखील कमी होतो. तुमचा स्क्रीन टाइम जरी जास्त असेल आणि त्यामुळे डोळ्यांना थकवा येत असेल तर अशा वेळेस सुद्धा तुम्ही कापूस गुलाब पाण्यामध्ये भिजवून तो जर डोळ्यांवर ठेवला तर त्यामुळे तुमचा डोळ्यांवर आलेला अतिरिक्त ताण हा कमी होतो. आशा आहे आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरेल. भेटूया पुढच्या वेळेस एका नवीन विषयासोबत. धन्यवाद.